माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
नमस्कार, मी सुनील बदाने.
नमस्कार, मी स्नेहा जाधव.
आम्ही स्कायलिंकमधून आलो होतो फवारणी करण्यासाठी गंगावाडीमध्ये. आता धनोटे बाबा आहे ते आणि हे पण आपले कस्टमर जे शेतकरी बरोबर बऱ्याच दिवसापासून त्यांना आपण फवारणी दिलेली आहे. तर थोडक्यात बाबा आपल्याला माहिती सांगतील काय काय फायदे झाले त्यांना आपल्या ड्रोनपासनं आणि नेमकं त्यांचं पीक फवारणीनंतर त्यांचं पिकाचं उत्पन्नात काही वाढ झाली का ते सांगतील. सांगा बाबा. नमस्कार.
मी नमस्कार, मी परशुराम धोंडराम धनवटे. ड्रोनमुळे काय होतं की पूर्ण ड्रोन वरची वर असल्यामुळे पूर्ण फवारणी सर्वत्र सारखी होते आणि तणाचा पण नाश होतो. पिकांना आवश्यक असलेले पोषक द्रव्ये हे प्रॉपर पोझिशनमध्ये मिळतात आणि त्याच्यामुळे मला खूप याचा फायदा झाला आहे. आपल्याला सांगण्याची इच्छा आहे की प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरण्याची गरज आहे. परिस्थिती आता जशी असते की क्षेत्र कमी जास्त असेल, त्यांना कंपनीला ज्याप्रमाणे परवडले त्यांनी शक्यतो विनंती करेल की छोटे छोटे शेतकरी असतील तरी त्यांना त्यांनी सहकार्य करावं.
बरोबर, नक्कीच नक्कीच सहकार्य करू, कारण की
धन्यवाद.
नक्की.
जे आपण यंत्र काढले हे खरोखर शेतकऱ्यांसाठीच आहे.
हो.
हे जे अवजार आहे हा शेतकऱ्यांसाठीच आहे. आपण आपला शेतकरी समाधान तर सगळे समाधानी आहे.
हो.
त्या कारणाने दादा तुम्हाला काय वाटतं, आपण समाधानीत का आमच्या ड्रोननी?
हो, पहिल्यांदा जेव्हा आले होते तेव्हा थोडा डाऊट होता, कारण की पहिल्यांदाच स्प्रे करत होतो, तर बरोबर प्रमाणात बसेल का नाही.
बरोबर बरोबर
पहिले तर क्वांटिटी पाण्याची बरीच कमी राहते, तर पुरेल का नाही पाणी याचा पण डाऊट होता.
बरोबर.
पण एकदा पहिल्यांदा जेव्हा मारलं तेव्हा डाऊट क्लिअर झाला की बसतो तर आहे सगळे पूर्ण याच्यावरती.
अच्छा, म्हणजे प्रॉपर होते.
मग नंतर दुसरा डाऊट असा होता की त्याची इफेक्टिव्हनेस किती राहील, की बरोबर तणाला झटका बसेल का नाही.
अच्छा, हां,
तर एक दोन दिवसात ते पण जाणवलं की तण पूर्ण जळून गेलेलं आहे,
अच्छा,
अच्छा. सर, तब्बल तुम्ही किती वेळा फवारणी घेतली ड्रोनद्वारे?
काही प्रॉब्लेम नाही. आत्तापर्यंत आमचं चौथ्यांदा आहे, चौथ्यांदा.
ड्रोन आता एक तिसरी फवारणी.
अच्छा, शरीरावर जातं.
तुम्ही जोपर्यंत पेस्टिसाईड मारत असता तोपर्यंत तुमच्या शरीराला राहतं,
बरोबर.
बरोबर
त्यामुळे त्या आपल्या लोकांची पण सुरक्षा ही महत्त्वाची असते.
बरोबर.
त्याच्यामुळे याचा ड्रोनचा वापर जरूर करावा आणि नवीन तंत्रज्ञान आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करूनच आज शेती करावी.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा त्यांनी. तरी धन्यवाद, तुम्ही आम्हाला सेवा करून देण्याची संधी दिली तुम्ही शेतकऱ्यांची.
तुम्ही अशीच आम्हाला.
तुम्हाला.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपणच तयार करायचं. आपणच तयार करायचं.
तर आमचं यूट्यूबला चॅनल आहे Airavat-X म्हणून, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
येतील जातील संकटेही, सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे, घेऊन हाती हात र.
ठिणगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर. स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.